राज्यातील 264 नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मंगळवारी दिनांक 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून त्यासाठी संपूर्ण मतदान यंत्रणा सज्ज झाली आहे. एकूण 12,316 मतदान केंद्रांसाठी 62,160 निवडणूक निर्णय अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. मतदान केंद्रावर पोलिसांमार्फत पुरेशा बंदोबस्ताची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या 264 अध्यक्षपदांच्या आणि 6042 सदस्यपदांच्या जागांसाठी मंगळवारी 2 डिसेंबरला मतदान होईल. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेसाठी पुरेशा मतदान केंद्रांचीच अर्थात EVM व्यवस्था करण्यात आली आहे. त्यात एकूण 17,367 कंट्रोल युनिट तर 74,734 बॅलेट युनिटचा समावेश आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश असलेली मतदान पथके मतदान केंद्रात सुरळीत पोहोचली आहेत. उद्या सकाळी 7:30 वाजता मतदानास प्रारंभ होईल आणि सायंकाळी 5:30 पर्यंत मतदानाची वेळ असेल. राज्य निवडणूक आयोगाने 4 नोव्हेंबर 2025 रोजी राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या एकूण 288 सार्वत्रिक निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला होता. आता निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या निर्णयाविरुद्ध अपील असलेल्या प्रकरणाचा निर्णय 23 नोव्हेंबर 2025 रोजी किंवा त्यानंतर आल्याने 24 नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या अध्यक्षपदाच्या आणि सदस्यपदाच्या निवडणुकीसाठी उद्या मतदान होणार नाही. तेथे सुधारित कार्यक्रमानुसार 20 डिसेंबर 2025 रोजी मतदान होणार आहे. त्यामुळे आता उर्वरित 264 नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी उद्या मतदान होईल. त्यातील 76 नगरपरिषदा व नगरपंचायतीमधील न्यायालयाच्या प्रकरणांमुळे बाधित 154 जागांसाठी देखील मतदान होणार नाही. तेथेही सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार संबंधित बाधित जागांसाठी 20 डिसेंबर 2025 रोजी मतदान होईल, अशी माहिती राज्य निवडणूक आयोग Maharashtra राज्य यांनी कळवली आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.